गांधीनगर विद्यापीठाने हापूसच्या मानांकनावर या ठिकाणी आपला अधिकार दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हापूसचे या ठिकाणी आंबा बागायतदार म्हणून आपली काय प्रतिक्रिया?
Ratnagiri हा Ratnagiri म्हणजे कोकण हापूस जो आहे त्याला रत्नागिरीचं मानांकन का मिळालं, जी आयचं मानांकन का मिळालं, तर इथलं वातावरण, इथला परिसर, इथली भूमी, इथले त्यामुळे निर्माण झालेलं त्या मिळणारं चव आणि इसेन्स जो आहे आंब्यामधला, त्या आंब्याच्या चव आणि इसेन्सवरती आणि त्याची गोलाई असेल, आंबा आंब्याचा रंग असेल, ह्या सगळ्याचा विचार करता रत्नागिरीला किंवा कोकणाला आपण हापूसचा दर्जा मिळाला. इतर मा इतर जे परिसरातून मा हापूसची मागणी केली जाते तो आंबा आहे, आंब्याला आमचा विरोध नाही आहे तिचा, पण हापूस नाही आहे. हापूससाठी जे मानांकन केलं गेलं आहे, हापूससाठी मानांकन जे स्वीकारलं, त्या मानांकनासाठी जी त्या आवश्यकता गो गोष्टी आहेत, जे गुण आहेत, ते गुण सगळे सगळे आमच्या आंब्यामध्ये आहेत आणि म्हणून रत्नागिरीच्या कोकणच्या आंब्याला आम्हाला हापूस आंबा हा मानांकन मिळालं आहे. इतर ठिकाणच्या आंब्याला ते मानांकन का मिळलं नसावं, त्याचं कारणच हे आहे की तो इसेन्स आहे, त्याची गोलावी जी आहे, त्याचा रंग जो आहे, त्याचा त्याचा अट्रॅक्टिव्हपणा जो आहे तो फक्त आमच्या हापूससारखा नाही आहे, रत्नागिरीच्या हापूससारखा नाही आहे, म्हणून त्यांना ते मानांकन नसावं. त्यांनी इथून रोपं तिकडे लावली म्हणजे हापूस रत्नागिरी हापूस होऊ शकत नाही, कोकण हापूस होऊ शकत नाही, आंबा होईल तो. इथून बाहेर घेऊन गेलं तर आमच्या आमच्याकडे असे भर असे भर भरपूर आंबे आहेत की त्याला आम्ही रायवळ आंबा म्हणतो, ते हापूसपेक्षा गोड असतील ते असतं, पण हापूसचं ज्याला जो मानांकन आहे, हापूसचं जे क्लिअरिटी आहे ती त्याच्यामध्ये नाही आहे, म्हणून त्यांना आपण हापूस म्हणत नाही, मग त्यांना रायवळ म्हणतो. तसे इतर ठिकाणचे आंबे हे आमच्या दृष्टीने रायवळ आंबे आहेत, ते त्या मानांकनाच्या दृष्टीने विचार केला तर रायवळ आहेत, त्यांनी रायवळ म्हणून त्यांच्या ट्रीट करावं, हापूस म्हणून त्यांनी मागणी करू नये, त्यांची मागणीला आमचा विरोध राहील.
आपलं नाव?
मी दीपक राऊत, आंबा बागायतदार आहे, मी शेतकरी आहे मी.
दक्षिणेला महाराष्ट्र आणि गोव्याची सीमा किरणपाणी, उत्तरेला महाराष्ट्र आणि गुजरातची सीमा झाई उंबरगाव या सातशे वीस किलोमीटरच्या समुद्रकिनारी प्रदेशामध्ये आंब्याचं खास करून जगप्रसिद्ध हापूस आंब्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होतं आणि येथील शेतकऱ्यांची कसब, त्याचबरोबर नैसर्गिकरित्या नैसर्गिक खतांचा जास्तीत जास्त वापर करून सिंधुदुर्ग, Ratnagiri, रायगड, ठाणे, पालघर या पाच जिल्ह्यामध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये हापूसची लागवड होत आहे. येथील शेतकऱ्यांनी घेतलेले कष्ट आणि त्यांच्या असेकडे असलेलं व्हिजन यामुळे या आंब्याला केंद्र सरकारने भौगोलिक नामांकन देखील दिलेले आहे. असं असताना दुसरीकडे गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठाने वलसाड हापूसला भौगोलिक नामांकन मिळावे म्हणून अर्ज केलेला आहे. या माध्यमानं महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघाचा अध्यक्ष म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारचे कोकण हापूसचं भौगोलिक नामांकन अबाधित ठेवण्यासाठी आम्ही समाजाच्या सर्व थरात लढा देऊ आणि कोकणवासियांना न्याय मिळण्यासाठी प्रयत्न करू.